नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पिंपळगाव या बैल बाजारामध्ये. बघू शकता, समोर जे बैल आपण बघत आहात हे शेतकऱ्याचे बैल आहेत. तर एक अंदाजे किंमत आपण बैलाची विचारणार आहोत. बघू शकता मित्रांनो, पिंपळगाव या ठिकाणी खूप मोठा बैलाचा बाजार असतो. तर आज आपण पिंपळगाव या ठिकाणचे बैलाचे बाजारभाव, खरेदी विक्री कशी होते आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल ह्या बाजारामध्ये असतात. लहान मोठे खिलार, गावरान अशा अनेक जातीचे बैल ह्या बाजारामध्ये असतात. तर एक अंदाजे किंमत आपण शेतकऱ्यांना विचारणार आहोत. बघू शकता, पूर्ण शेतकऱ्याचे बैल या ठिकाणी आहेत. तर जे बैल आहेत त्यांची आपण किंमत विचारणार आहोत. मित्रांनो, समोर जे बैल आपण बघत आहात गावरान बैल आहेत, शेतकऱ्याचे बैल आहेत. आपण याला एक किंमत विचारणार आहोत. राम राम.
राम.
काय नाव आपलं?
महादेव ज्ञानोबा काळे.
बरं बरं, आपलेच नाही?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. दाताला कशी आता आहे?
ते सहा आहे, ते चार आहे.
अलीकडचा सहा दाते, तो चार दाते.
हो.
बरं बरं, किती किंमत सांगता याची?
60,000.
60,000. फायनल?
फायनल 55.
फायनल 55ला. गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल ना अजून? ठीक आहे ठीक आहे. अजून आहेत का बैल विक्रीसाठी?
नाही नाही, एवढी.
एवढीच आहे का? बरोबर, समोर घे ना.
समोर वाडा.
मित्रांनो, बघू शकता, 60,000 रुपये सांगायचे आहेत, 55,000 रुपये फायनल किंमत सांगता येते. प्युअर गावरान जातीचे हे बैल आहेत. सहा दात, चार दात असे बैल आहेत. गाव कोणतं आपलं?
धामणगाव.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा ना.
9307189740.
ठीक आहे. धामणगाव कुठं आलं आहे?
इथे.
हे इथे धामणगाव, खालचं धामणगाव.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना हे बैल खरेदी करायचे असेल या नंबरवर तुम्ही संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी करू शकता.
धामणगाव, पिंपरी धामणगाव.
60,000 रुपये किंमत सांगता ते, 55,000 रुपये फायनल किंमत म्हणता ते. बरं, कामाची गॅरंटी असेल ना फुल?
फुल गॅरंटी.
कशाला पण चालू नाही का?
कशाला?
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, खात्रीशीर बैल आहेत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा अनेक बैलाचे किमती आपण आज पिंपळगाव या ठिकाणी विचारणार आहोत. मित्रांनो, बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. मोठ्या मापाचे बैल आहेत. आपले ना? काय नाव? बरं, गाव? कोठाळ्याचे तुम्ही. बरं, दाताला कसे आता बैल आहे? जुळलेले दोन्ही पण. बरं बरं, किती किंमत सांगताय?
1,15,000. बरं बरं. तुम्ही कधी घेतले होते?
2 वर्ष.
म्हणजे गॅरंटेड आहे, 2 वर्षात घेतलेले आहे. ठीक आहे. 1,15,000 रुपये सांगायचे, कमी जास्त होत असतो नाही का? बरं बरं. मोबाईल नंबर आहे का? सांगा ना.
91 58 31 91 36.
91 58 31 91 36. बघू शकता मित्रांनो, ज्यांना एक कोठाळा लोकेशन जवळ पडत असेल या नंबरवर तुम्ही संपर्क साधून बैल खरेदी करू शकता. चांगले गॅरंटेड बैल आहेत. त्यांनी 2 वर्षे बैल घरी ठेवले आहेत. हे अशा प्रकारे पिंपळगाव या ठिकाणी बाजारभाव आहेत. एक सांगायची किंमत आहे, कमी जास्त होणार आहे नाही का? किती सांगताय फायनल? 1.10. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
नाही नाही.
मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत.
हो हो हो.
बघू शकता, गावरान जातीचे बैल आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत. आपले ना?
हो.
बरं, काय नाव?
देवदास टिंगरे.
बरं बरं. दाताला कसे आता सध्या बैल?
हा.
दाताला?
दाताला एक अर्धा आणि एक जुळायला लागलाय.
असं का?
हो.
बरं बरं. किती वर्ष आणले तुम्ही?
आम्ही 12 महिने आणले.
12 महिने आणले.
हो.
कशाला पण चालतात का?
हो.
गॅरंटी देणार?
हा, गॅरंटी.
बरं, गाव का आपलं?
माव पाठवता.
मग पाठवू द्यायचे आपण?
मावाची इथं.
मावाचे का?
हो.
ठीक. किती किंमत सांगता याची?
80,000.
80,000.
हो.
फायनल?
70.
70ला द्यायची.
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा ना. मित्रांनो, समोर जो नंबर बघत आहात हा नंबर यांचा आहे. ज्यांना हे बैल खरेदी करायचे असेल या नंबरवर संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी करू शकता. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत, शेतकऱ्याचे बैल आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनल थ्रू कोणाला तरी बैल भेटावं शेतकऱ्यांना, विशेष म्हणजे शेतकऱ्याचे बैल शेतकऱ्यांना भेटावं, हे बैल दुसरीकडे जाऊ नये ह्याच उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो. बघू शकता, अनेक बैलाचे बाजारभाव आपण आज विचारणार आहोत. राम राम.
हा.
बरं बरं. आपला आहे ना?
हो.
ठीक आहे. दाताला कसा आहे?
चांगला आहे.
किती दाता जुळलेला आहे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
जुळलेला आहे.
गॅरंटेड आहे का?
गॅरंटी.
बरं बरं. किती किंमत सांगता याची?
या काय सांगतो आम्ही पहिले 40,000.
40,000 रुपये सांगायचे.
हो.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हो.
होईल, होतो होतो.
हो.
बरं बरं बरं. गाव कोणतं आपलं?
पाठवता.
पाठवते का तुम्ही पण?
हो.
गॅरंटेड बैल आहे नाही का?
हो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
94 21 42 39
94 21 42 39 32. तर मित्रांनो, पिंपळगाव या ठिकाणी हा बैल विक्रीसाठी आला होता. ज्यांना बैल खरेदी करायचा असेल ह्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचा बैल आहे. अशा प्रकारे पिंपळगाव या ठिकाणी बैलाचे सध्याचे बाजारभाव आहे. मित्रांनो, हे सांगायची किंमत असते, कमी जास्त होत असते.
कोणाचे होय? तुमचे का? या समोर आहे, समोर. मित्रांनो, पिंपळगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याने बैल खरेदी केले आहेत. बघू शकता, समोर जे जोड बघत आहात आपण, शेतकऱ्याने खरेदी केले आहे. कोणी आपण घेतली का?
हो.
बरं, कोणाचे आपले होते का? ठीक आहे, ठीक आहे. दाताला कशात आहे?
हा.
कामाची गॅरंटी का फुल?
फुल गॅरंटी.
बरं बरं, कशी घेतली आता?
55.
55,000 रुपयाला. तर बघू शकता मित्रांनो, 55,000 रुपयाला घेतलेले हे बैल आहेत. काय समोर घ्या ना, समोर घ्या तुमचं. 55,000 रुपयाला खरेदी केलेले बैल आहेत हे. अशा प्रकारे पिंपळगाव या ठिकाणी बैलाचे बाजारभाव आहे. मित्रांनो, अजून सौदा चालू आहे, म्हणजे सौदा झालेला आहे, व्यवहार चालू आहे.
अरे पाहुणे ते सगळ्याच करायला लागले. पाहुणे पाहुणे तर काय लागले.
55,000 रुपयाला घेतलेले हे बैल आहे पिंपळगाव या बाजारातून.
60ला घेतले, 55ला.